सर, विधानसभा विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस आता समोरच येत आहे.
नमस्कार.
त्यामध्ये सर, भारतीय जनता पार्टीकडनं आपलं नाव खूप चर्चेत आहे. कसं वाटते सर, काय सांगा तुम्ही?
निश्चितपणे भारतीय जनता पार्टीतर्फे येणाऱ्या नोव्हेंबरमध्ये जी विधानसभेची निवडणूक होणार आहे ती निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीनं पूर्ण शक्तीनिशी आम्ही लढणार आहोत. आणि यामध्ये जरी माझं नाव चर्चेत असलं तरी पक्ष ज्याला उमेदवारी देईल त्याचं काम आम्ही करणार आहे. आणि यावेळेस कुठल्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार सावनेर विधानसभा क्षेत्रातून आम्ही निवडून आणणार.
सर, तुम्ही काय सांगाल की जे सावनेर परमेश्वर सावनेर जे विधानसभा भाग आहे, क्षेत्र आहे, त्यामध्ये सर विकास कामं फार अपुरे आहेत, त्याची पूर्ततेसाठी तुम्ही काय कराल?
असं आहे की या विधानसभा क्षेत्रामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून माननीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून आपण हायवेंची निर्मिती केली आणि मोठ्या प्रमाणात कामं केली. पण इथले जे माजी आमदार आहेत, जे गेल्या पंचवीस वर्षापासून या ठिकाणी आमदार म्हणून काम करतायत, त्यांनी या क्षेत्राच्या विकासाकडे अजिबात लक्ष दिलेलं नाही आणि त्यामुळे ज्या सोयी सुविधा या ठिकाणी उपलब्ध व्हायला पाहिजे होत्या त्या झालेल्या नाही. सावनेरला मोठ्या प्रमाणात इंडस्ट्रियल हब निर्माण व्हायला पाहिजे होतं, ते झालं नाही. बेरोजगारांच्या हाताला काम नाही. गावागावामध्ये जो विकास व्हायला पाहिजे होता तो झालेला नाही. कारण की यांचं राजकारण हे विकासाचं राजकारण नाही, तर यांचं राजकारण केवळ दादागिरीचं राजकारण, गुंडगिरीचं राजकारण, अवैध धंद्यांना प्रोत्साहन करण्याचं राजकारण आणि केवळ आपली माणसं निवडून आली पाहिजे, ती निवडून नाही आली तर इतर पक्षाची माणसं उडवायची आणि त्याच्या माध्यमातून राजकारण करत राहायचं, एवढाच यांनी पंचवीस वर्षामध्ये केलेलं आहे. आणि त्यामुळे बऱ्याच प्रमाणात आमचा हा सावनेर विधानसभा मतदारसंघ हा मागासलेला आहे. पण भारतीय जनता पार्टीचा आमदार निवडून आल्यानंतर निश्चितपणे केंद्रात आपलं सरकार आहे, राज्यात आपलं सरकार येणारच आहे आणि या ठिकाणी आपला आमदार येईल. तर अशा प्रकारे ट्रिपल इंजिनच्या माध्यमातून आपल्याला मोठ्या प्रमाणात विकासाची कामं या क्षेत्रामध्ये करायची आहे आणि त्या माध्यमातून जनतेला मोठ्या प्रमाणात लाभ मिळवून देण्याचं काम हे भविष्यामध्ये आपल्याला करायचं आहे.
सर, जर का या निवडणुकीतून आपण जिंकून येतो.
आपण उमेदवार म्हणून येता, तर सर तुमचं सगळ्यात पहिलं लक्ष काय राहील, कुठल्या अ, अ, क्षेत्राकडे राहील?
माझं पहिलं लक्ष तर हे राहणार आहे की गावागावामध्ये शुद्ध आणि स्वच्छ पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे. गावापर्यंतचे जे अप्रोच रस्ते आहेत ते चांगल्या पद्धतीने झाले पाहिजे. ज्या ठिकाणी अंगणवाडीची ग्रामपंचायतची इमारत नाही आहे ती चांगली झाली पाहिजे. गावामध्ये खेळाचं मैदान त्या ठिकाणी तयार झालं पाहिजे आणि इंडस्ट्रियलायझेशन किंवा सर्व्हिस सेक्टर याला प्रोत्साहन देत बेरोजगारांना आपल्याला नोकऱ्या कशा देता येईल त्या संदर्भात आपल्याला भविष्यामध्ये निश्चितपणे काम करायचं आहे. आणि या माध्यमातून एकीकडे कृषी क्षेत्राला प्रोत्साहित करणं, आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित कृषीला प्रोत्साहन देणं, त्या माध्यमातून शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल यासाठी प्रयत्न करणं, शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला चांगला उचित भाव मिळेल त्यासाठी प्रयत्न करणं आणि तरुणांसाठी त्यांना एम्प्लॉयबल करणं, त्यांना स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून त्यांना त्या ठिकाणी चांगलं प्रशिक्षण देणं. आज परिस्थिती अशी आहे की या क्षेत्रातले आपले जे विद्यार्थी आहेत ज्यांच्याजवळ क्वालिफिकेशन आहे परंतु ते एम्प्लॉयबल नाही आहे, त्यांच्याजवळ त्या स्किल्स नाही आहे आणि त्याच्यामुळे अनेक ठिकाणी ते जातात परंतु इंटरव्ह्यूमध्ये फेल होऊन जातात. तर त्यांना आपल्याला एम्प्लॉयबल कसं करता येईल आणि त्यांना या क्षेत्रामध्ये तर आपल्याला रोजगार द्यायचाच आहे, पण विदर्भामध्ये, nagpur शहरामध्ये, कुठे संभाजीनगरमध्ये, कुठे पुण्याला, कुठे मुंबईला त्यांना रोजगार कसा मिळेल, ती क्षमता त्यांची आपल्याला कशी वाढवता येईल त्या दृष्टीने आपल्याला प्रयत्न भविष्यात करायचे.
सर, आपण एक डॉक्टर आहात, या क्षेत्रामध्ये तुमच्या क्षेत्रामध्ये गव्हर्नमेंट हॉस्पिटलची कमी आहे आणि सॉरी सर, तुमच्या क्षे तुम्ही इथे आरोग्यविषयक कसे बघता सर? कारण की इथे सगळ्यात जास्त जर इमर्जन्सी झाली तर nagpurला रेफर करावं लागतं, त्यासाठी तुमची त्यांच्या सुविधासाठी तुम्ही काय कराल?
नाही, यामध्ये असं आहे की सावनेरला उपजिल्हा रुग्णालय हे तातडीनं झालं पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. कळमेश्वरला जे रुरल हॉस्पिटल आहे, ग्रामीण रुग्णालय आहे, त्याचं अपग्रेडेशन करणं, त्याकडे आम्ही लक्ष देणार आहोत. आणि एकंदर सार्वजनिक आरोग्य सेवा आपल्याला अजून प्रभावीपणे कशी राबवता येईल, मग ते आशा वर्कर असो, सब सेंटर असो, प्रायमरी हेल्थ सेंटर असो, ग्रामीण रुग्णालय असो, याच्या माध्यमातून आपल्याला चांगली आरोग्य सेवा कशी राबवता येईल या दृष्टीने आपण प्रयत्न करणार आहोत. आज सावनेरला केवळ एक हेल्थ युनिट आहे, एवढा मोठा तालुका आहे, एवढं मोठं गाव आहे, पण त्या ठिकाणी अजूनपर्यंत उपजिल्हा रुग्णालय सुद्धा झालेलं नाही. आणि त्यामुळे जिथे आवश्यकता आहे तिथे सावनेरला तिथे उपजिल्हा रुग्णालय जर झालं आणि ते जिल्हा स्तरावरचं रुग्णालय झालं, हंड्रेड बेडेड एक चांगलं हॉस्पिटल जर त्या ठिकाणी तयार झालं तर निश्चितपणे आपल्याला आरोग्य सेवा चांगल्या पद्धतीनं देता येईल. आणि मोठ्या प्रमाणात आरोग्याचे कॅम्प ते घेऊन त्या ठिकाणी लोकांना लता मंगेशकर हॉस्पिटलच्या माध्यमातून, शालिनीताई मेघे हॉस्पिटलच्या माध्यमातून, एम्स, मेयो, मेडिकल या सगळ्यांच्या माध्यमातून कमी खर्चामध्ये सगळ्या प्रकारच्या योजना राबवत, मग ती आयुष्यमान भारत योजना असो की महात्मा फुले जीवनदायी योजना असो, त्याचा लाभ आपल्या गरीब माणसाला कसा मिळवून देता येईल आणि त्या माध्यमातून कमीत कमी पैशामध्ये त्याला मोठ्यातल्या मोठी सर्जरी असो की मोठ्यातले मोठे उपचार असो, कुठे बायपास सर्जरी आहे, कुठे अँजिओप्लास्टी आहे, कुठे त्या ठिकाणी कॅन्सरचं ट्रीटमेंट करायची आहे, कुठे हार्ट, किडनी, लिव्हर त्याची ट्रीटमेंट करायची आहे, त्या सगळ्यांचा लाभ हा आपल्या गरीबातल्या गरीब माणसाला मिळाला पाहिजे. तशा योजना शासनाकडे आहेत, पण त्या योजनांची अंमलबजावणी या क्षेत्रामध्ये झालेली नाही. त्यासाठी आम्ही निश्चितपणे भविष्यात प्रयत्न करणार आहोत.
अं, सर, विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने आपण जनतेला आणि युवांना काय मेसेज द्याल?
आपल्याला विकासाचं राजकारण करायचं आहे, गरीब माणसाला साथ देण्याचं राजकारण करायचं आहे, या क्षेत्राचा बहुमुखी विकास करण्याचं राज राजकारण आपल्याला करायचं आहे. युवकांना क्रीडा क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात प्रोत्साहित करण्याची आवश्यकता आहे. आता आपल्याला माहिती आहे की सुनील केदार हे क्रीडा मंत्री होते, परंतु दोन अडीच वर्ष मंत्री राहिल्यानंतर सुद्धा एकही स्टेडियम ते तयार करू शकले नाही. युवकांसाठी क्रीडा क्षेत्रामध्ये कुठलीही मोठी योजना ही मंत्री असताना सुद्धा त्यांनी आणलेली नाही. आणि त्यामुळे एकाकडे खेळाडूंना प्रोत्साहित करावं लागेल, दुसरीकडे सावनेर आणि आजूबाजूला क्वालिटी एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन्स त्या आपल्याला आणणं आवश्यक आहे, जेणेकरून आज असं आहे की तिथे त्या ठिकाणी एकही इंजिनिअरिंग कॉलेज नाही आहे. तर अशा प्रकारचे क्वालिटी इन्स्टिट्यूशन्स, एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन्स त्या ठिकाणी आणून त्या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करायचे आहे आणि मग त्यातून जे आपल्या युथ फोर्स तयार होईल त्यांना एम्प्लॉयबल करत त्यांना रोजगार देण्याचं काम हे भविष्यामध्ये आपल्याला करायचं
सर, कुठला विषय घ्यायचा आहे का पुन्हा? तुम्हाला असं वाटतंय का?
आहे. घे ना, बोलतो.
कुठला विषय घेऊ पुन्हा? शिक्षा घेऊ का?
शिक्षा तर झालं आपलं, रोजगार झाला.
रोजगार ते झालं.
हा हा
लाडली बहीण योजना घेऊ? सर, आता सध्याच्या परिस्थितीमध्ये लाडली बहीण योजना खूप जास्त अ, अंमलात आलेली आहे आणि त्यावर जास्त जोर चालू आहे. तुम्ही याकडे कशा पद्धतीने बघता?
लाडली बहीण योजना ही अतिशय चांगली योजना, महत्वाकांक्षी योजना आपल्या राज्य सरकारनं सुरू केली आहे. आणि आज ज्या गरीब महिला आहेत त्यांना त्या पंधराशे रुपयाचं महत्व आहे. कोणी त्या ठिकाणी शेतामध्ये जाऊन मजुरी करतात, कोणी त्या ठिकाणी धुणं भांड्याचे काम करतात, कोणी त्या ठिकाणी स्वयंपाक करण्याचं काम करतात, कोणी त्या ठिकाणी झाडू पोछा करण्याचं काम करतात. या सगळ्या महिलांना पंधराशे रुपये महिन्याचा आधार हा एक अतिशय चांगला आधार आहे. आणि ही तर देवाभाऊ म्हणजे आपले उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी तर म्हटलंय की ही मी ओवाळणी देतोय आपल्या भगिनींना, परंतु आपल्याला माहिती आहे की या विधानसभा क्षेत्रामध्ये नव्वद हजार महिलांना याचा लाभ मिळाला आणि निश्चितपणे या महिला सहानुभूतीने भारतीय जनता पार्टीला मदत करतील, मतदान करतील. पण काँग्रेसचे लोक या योजनेचा विरोध करतात. स्वतः सुनील केदारांनी म्हटलंय की ही योजना आमचं सरकार आलं.